दे झोपून बघायला. करण दादा हॅलो. झोपा. मोबाईल बस केलं ना?
नाही दे अजून.
नाही, चालू आहे माझं रे. आता जरा वेळ तू झोप, मग देते. आई ग. हो, बस इथं. या की पटपट लाईला. कुठे गेले आज सगळेजण? बिल्ला भाई, हाँ जी, ठीक हो. कॉमेडी, आप कैसे हो? हॅलो यश पटेल. शिवाजी दादा हॅलो. हॅलो मदन दादा.
काय झालं ग? ब्लॅक क्वीन बरं. भावेश दादा हॅलो जी. अब तक थर्टी हो गए. तू हिंदवी जरा झोप बर.
नका झोपली की.
किती झोपली?
आता.
थर्टी हो गए अब तक. काय ग? लाईव्ह घेतलंय. विकास दादा हॅलो. लाईक सबस्क्राईब करत चला की पटपट. ए सरक तिकडं. स्क्रीनला डबल टॅप करा, सबस्क्राईब करा. ह्या मांजराचं शेपूट. सोलापूर जिल्हा से यश. इथं नको येऊ हा.
दे.
कोणी हाऊस वाईफ आहे का इथं? रामदास दादा हॅलो. जय शिवराय रामदास दादा. तिकडून उघड की खिडकी, काही तुलाच उघडावं लागती.
मम्मी.
जे है हमारी है बिल्ली.
मम्मी, मम्मी का मम्मी.
जे नहीं आया है अब तक. रामदास दादा hello.
Mummy, mummy, mummy.
Dimpy hello. Like subscribe करून घ्या. थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे मी.
हिला पण हिंदी आहे.
पटपट जेवढ्यात जेवढं होईल तेवढं लाईक सबस्क्राईब करत चला.
इकडून ये, इकडून ये.
काय म्हणते? तुमचं घर आमच्या आईचं आजोळ आहे. बरं बरं. शिवाजी दादा कमेंट वाचते पण अं, कसं काय? हम्म, बर. मी लाईक करून दिला, माझ्या मागं काम चालू. बरं बरं. अं, दिन मोहम्मद चंदू दादा दिन यश दा क्यों खोज रही हो? मदन दादा हॅलो हॅलो. सॉरी बर का, सॉरी सॉरी. प्रवीण दादा झालं जेवण तुमचं? झालं की नाही? जी खिड़की में बैठे हैं उसको खिड़की का दरवाजा लग गया तो रोने लग गई. और जीजे हॅलो, अभिषेक दादा हॅलो, तानाजी दादा मोहोळचे मी. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट.
लय लागलं सगळं तुला लागतेच कसं काय ग? आ बी के भाटू दादा हॅलो. तू मार खाचीला आता. औ एकदम जोरात मी खिडकी तिकडे ढकलणार आहे मग. हातच चमतोय बघ मग. मीना ताई हॅलो. लाईक सबस्क्राईब करून घ्या. गणेश दादा बोला की. पिसाळ बरं, I D पाठवून काय करतो? मीना ताई हॅलो. गणेश पिसाळ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आवडत आहे तुमच्या फॉलोअर्सना? हो आवडते की. शिवाय दादा मोहोळचे मी. दत्तात्रय दादा हॅलो. काय नाही लाईव्ह घेतले. बरं बरं. अभिषेक दादा जवळचे हात, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गजानन दादा नमस्कार. मोहोळचे. तानाजी दादा, उज्ज्वला ताई हॅलो. मदन दादा, राकेश दादा, सॉरी रक्षा आहे वाटतं. हम्म, सुब्रमण्यम मावशी कशी आहे? एकदम मस्त. दीपक दादा नमस्कार. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. Shravan Gosavi hello, thank you. Kailas दादा हॅलो. कोळक रावसाहेब दादा हॅलो. नमा काय आहे फुलकीत? बरं बरं. दीपक दादा thank you. फुलकी श्री दत्त व्हिडिओ बनवत नाही काय? हो बनवते की, बघा सोडल्यात व्हिडिओ. रवी दादा thank you. Jai Shri Krishna Hindi song. Sunil दादा मोहोळचे मी. You get very very healthy hair. Okay thank you. Jagannath दादा thank you. Miss cute girl thank you thank you. Jai Bhim like. कुठे राहता? मोहोळचे मी. संदीप दादा, तानाज दादा लाईव्ह कसा आलाय? <laughs> कसं येतात लाईव्ह? नमस्कार क्रिएशन आर्यन. शिवाय दादा तुमच्याकडे लग्नासाठी नाही तो मॅथ्स आर्ट्स कानातले मस्त. Thank you Sachin दादा. जेवण झालं तुमचं, झालं की नाही? दिलीप दादा बोला. राहुल दादा जय जिजाऊ जय शिवराय. अभिषेक दादा, ताने दादा आम्हाला येत नाही की लय उताराला तुम्ही कसं करता लाईव्ह? पन्नास सत्तर सबस्क्राईब झाली की लाईव्हला येते येते की. रमेश दादा जय राम रामजी. आनंद दादा, रामेश्वर दादा हॅलो. रेखा ताई, ताई मी तुमच्या प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि कमेंट करते, तुम्ही मला रिस्पॉन्स नाही देत आणि रिटर्न गिफ्ट पण नाही दिले. रेखा पवार रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे, कमेंट आली म्हणलं की. जिम्बो you now English हो. रामेश्वर दादा, विमला ताई हॅलो. सोलापूर जिल्हा से हो. निखिल दादा जय भवानी जय शिवराय. अमित दादा good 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 morning good afternoon. <laughs> Raosaheb दादा हॅलो. सुनील दादा thank you. Nikhil दादा रामकृष्ण हरी.
डम डम डम
श्रावण गोसावी मोहोळचे मी. दिलीप दादा जय शिवराय. जॅक काय सोनू पिंकी गुप्ता हॅलो.
टिन टिन. आहे तुझा गोळ्या उठला बघ.
तू नाही का मग माझी?
हा?
तू पण माझीच आहे की.
हं.
मग हात चेंबला तुला मारणार आहे मग मी. प्रणव दादा hello. Hi Pinky and me. Like subscribe करून घ्या पटापट. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.
हॅलो मीनाताई, लाईक करा, सबस्क्राईब करा पटपट. पंचवीसच्या मोहर लाईक जाऊ द्या.
आई मला पांघरून दे की वाजायले.
मग तिथं पण पांघरून होतं ना, का बरं गेली नाही ग तू? घेतली नाही? झोपत बी नाही. वर्षाताई, संतोष दादा, मोहम्मद हॅलो. एकदम मस्त आहे गणेश दादा, तुम्ही कसे आहात? लाईक करा लाईव्हला, सबस्क्राईब करा. संतोष दादा बोला. स्क्रीनला डबल टॅप करत चला की. सिद्धांत दादा हॅलो. अरे गोल उठला? उठला तू? झोपा मग. Hi aunty, good morning. Good morning.
उद्या उद्या
Ion hello.
उद्या
Hi hi.
उद्या गोळ्या
काय नाही, लाईव्ह घेतले प्रणव दादा. Good afternoon video creation Pranav दादा. काय नाही, लाईव्ह घेतलंय. किशोर दादा हॅलो. अक्षय शंकर बरं बरं. वीर राजू खांडेकर पोरजू बोला बोला की. रुक्मिणी ताई हॅलो. हर्षद दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पडायचंय काय ग तुम्हाला दोघींना बी?
गोळ्या गोळ्या
हम्म. गोकुल दादा बोला. स्क्रीनला डबल टॅप करा. श्री स्वामी समर्थ तुकाराम दादा, गणपती दादा हॅलो. काय आहे अंतरा? निलेश दादा हॅलो. वनिता ताई बोला. गुड आफ्टरनून. सिद्धांत दादा, स्क्रीनला डबल टॅप करा, सबस्क्राईब करत चला पटपट. ए तिला लागल का? सरक. दीदीला हा झालाय ना, हा झालाय तिला. अरे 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 अरे. किशोर दादा, बेसी कुठं झाली सांगता येत नाही ते. टीम आहे. गोल्याला व्हिडिओ पे घ्या. गोल्याला व्हिडिओ नको आता. राजू खांडेकर, राजेंद्र दादा बोला. वनिता ताई हॅलो. सुरेश दादा, किशोर दादा, रोहिणी नाव आहे. राजेंद्र दादा, राहुल दादा, मनी शिंदे मराठा, सिद्धांत दादा हॅलो. शुभम दादा, जय भीम, नमो बुद्धाय. प्रवीण दादा, प्रणव दादा, आज संडे आहे तर आज आराम. हा हा आराम आहे. सिद्धांत दादा, रोहिणी नाव आहे माझं. आरटीवाडे साधं सिंपल झालं. Thank you.
Bye.
Bye नाही तुला कोण बोललं का? नाही ना? आली बाय करायला. ये <laughs> बरं धर, चल हे धर, मी आले. कर बाळा. हो ती दीदी कशी झोपले बघ आपली. बाहेर मंगी आहे का बघ बरं आपली खिडकीच्या. कोण आहे दुसरं? मुलगी आहे माझी वनिता ताई. हर्षद, झालं जेवण तुमचं? झाले ना? अथर्व दादा हॅलो. अथर्व दादा, गोकुल दादा. मलाच लागलं, तुला नाही लागलं टकले.
हर्ष दादा, दादा नको बोलू, मी म्हणते ना भाई.
मिमी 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 मिमी.
सोनाली ताई, आमचा व्हिडिओ दिसतात का? दिसतात की. तुमचा चेहरा नाही दिसत, फक्त मीच तुम्हाला दिसते. स्क्रीनला डबल टॅप करून पन्नास तरी लाईक करा. लाईव्ह काय माझं नीट राहणार नाही, कारण बंद करावं लागतंय. पोरी आता आगाऊपणा करायला लागल्या. पोरींचं का हिंदवी आणि गार्गी आहे. पहिल्या पहिल्या पोरीचं नाव हिंदवी आणि दुसऱ्या पोरीचं नाव गार्गी आहे. All mini D J hello. Subodh दादा बोला, टीम आहे. गोलू टकले, हा टक्कल केली गोल्याची. कैलास दादा मराठा येते. कैलास दादा आसिफ ओके बाय. ओम प्रकाश दादा हॅलो. स्क्रीनला डबल टॅप करा, सबस्क्राईब करायला विसरू नका पटपट. सबस्क्राईब चिन्ह आहे इथं. रोहिणी हजबंड काय काय शेतीच करतात. राजेंद्र दादा, सुमेध शेतीच करतात. सोनाली ताई thank you. मुगू चुंगू हा गोकुल दादा. ही आता झोपीतनं उठली बारकी पोरगी आणि बा म्हणजे मोठ्या पोरीची झोप काय झालीच नाही, त्यामुळे आता मोठी बारकी पोरगी मोठ्या पोरीला उठवती सारखी. इम्रान दादा हॅलो. गोविंद दादा thank you.
मजा.
सोनाली ताई झालं जेवण तुमचं झालं की नाही? स्क्रीनला डबल टॅप करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई आम्ही कोल्हापूर. जेवण हो हो झालं की. गुगल अकाउंट झालं झालं तुमचं झालं की नाही? कोण आहे बाहेर? कोण आहे? गाय आहे का? गाय आहे. पन्नास लाईक करा पटपट. जय शिवराय शरद दादा, राजेंद्र दादा, Rohini God bless you, thank you. तुमचे व्हिडिओ दिसतात, बघितलं तर दिसणारच की. अमर दादा हॅलो. मिसाळ कोणतं गाव? मोहोळ आहे. राहुल दादा बंजाराचं. बरं बरं राहुल दादा. नूतन तुमचं नाव? रोहिणी. आम्ही सोलापूरकर, आम्ही पण सोलापूरकरच आहोत. एम एच तेराच आहोत आम्ही पण. गोकुल दादा झालं जेवण तुमचं झालं की नाही? योगेश दादा हॅलो. अमोल दादा जय जिजाऊ जय शिवराय. मोहोळचे मी राजेंद्र दादा, देवीदास दादा झालं जेवण तुमचं झालं की नाही? मापरी खामगाव जिल्हा बुलढाणा. बरं देवीदास दादा स्वागत आहे. विलास दादा नमस्कार. आपल्या परिवार गोड गोड शुभे. विलास सावंत thank you Vilas दादा. सुधीर दादा सांगलीला या ना. बरं बरं येऊ की कधी तर, बघू आता कुठे प्रसंग घडते का नाही. सोनल ताई माझं चॅनल नवीन आहे. बरं बरं अमर दादा हॅलो. सोनल ताई मला बी सपोर्ट करा. बरं पहिल्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका, रिटर्न करते. मग बाहेर बघ बरं, मंगी गेले का? आपली म्याव गेली बघ बर.
नाही गेली. नाही गेली.
गोलूला बघू दे, मी गोलूला उठवायले. शिव दादा, नूतन दादा किती फास्ट वाचतात तेवढं फास्ट कमेंट करता. गोकुल दादा बोला. सानिका ताई काय आहे हे खाटे हॅलो ताई बरं आहे का? हो बरं आहे की. मूवी लवर गोपाल दादा बोला. सुनील दादा. अरे गोलू आमचे व्हिडिओ दिसत नाही तो दादा. ओम बंजारे, मी कामतीवरून. बरं बरं राजेंद्र दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शिवा दादा हॅलो. रंजनाताई, महेश दादा लय दिवसांनी नाही, दररोज असते लाईव्हला. मागं मोर लाईव्हचं टायमिंग व्हायला. प्रियंका ताई हा, युट्यूब पेमेंट किती येते? अजून काय आलं नाही, आल्यानंतर मी नक्कीच सांगणार आहे. हर्षद कधी येणार कोकणात? बघू, येऊ की. कोकण खास आहे फिरण्यासाठी. हे काय आहे नाव? शान. हॅलो दत्ता दादा, जय भीम. सिद्धू दादा, रंजनाताई, शिवा दादा नमस्कार. खूप छान, thank you नूतनताई. हनुमान दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पटपट पन्नास लाईक करून टाका. बलराम दादा, रंजनाताई, रवी दादा काय करता? काय नाही, लाईव्ह घेतलंय. मनोज दादा हॅलो. दीदी झोपले ना आता, कालवा नाही करायचा. म्याव आहे काय? नाही. हाय रंजना. कामती मोहोळ किती किलोमीटर जवळ आहे वाटतं? जवळ आहे तरी पण तीस एक किलोमीटर असेल. कांतीला या ना. बरोबर, येऊ की. मीनाक्षी ताई हॅलो. बापू दादा बोला. सचिन दादा, आमचे व्हिडिओ दिसतात का? नाही हो, दिसत नाहीत. तेजस दादा मोहोळचे मी. शिवा दादा हॅलो. गोकुल दादा बोला. सुवर्णाताई बोला. चाळीसच्या वर लाईक जाऊ द्या पटपट. सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. सबस्क्राईब करता की नाही? भरपूर जण नवीन आहेत की लाईव्ह वरती. आमचे व्हिडिओ दिसतात का? हो दिसतात की, बघितलं की. का रे बाळा, काय झालं? अं, समजा हॅलो बलराम दादा, काय नाही, लाईव्ह घेतलंय. कोण आहे बाहेर? कोण आहे? उगाच वरडायचं गाय आहे ना.
मेमे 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 मेमे.
जोया ओके निशा ताई. हा बाय. बर. हॅलो धनू, निशाताई, जगन्नाथ दादा, जय महाराष्ट्र.
मेमे.
स्क्रीनला डबल टॅप करा, पटपट सबस्क्राईब करायला विसरू नका. मदन काटकर, माझं नाव अनुष्का. बरं बरं. सोलापूर. दीपिका ताई हॅलो. काय झालं? कोण आहे बाहेर? हांबा मग वरडा लागतंय का? मी जाऊ का तिकडं मग? मी जाऊ? <laughs> पोरगी आहे माझी. बलराम दादा, सचिन दादा, तुम्ही आमच्या चॅनल केलंय हो दादा. सचिन दादा, प्रेम दादा, आज मसूर डाळ चपाती खायला. बरं बरं. दीपिका ताई हॅलो, कशा आहे तुम्ही? एकदम मस्त. रोहिणी नाव आहे धन्नू. तुमचं काय नाव आहे? काय रे, काय रे गोलू? का का इकडं चल. बाहेर जायचंय का तुला? मग बाहेर न जायचं, दरवाज्यातनं जायचं, खिडकीतनं नाही जायचं. खिडकीतनं जायचं ती काय नको पडतंय मग तसं. हॅलो हॅलो गोपाल दादा, सुखदेव दादा, बादशाह आहेत राजेंद्र दादा, मीनाक्षी ताई ओके बाय. बरं पोरींचं लय माझ्या आगाऊपणा असतंय. खिडकीच्या बाहेर एक पाय टाकला.
पोरींचं नाव हिंदवी आणि गार्गी आहे. ऋषिकेश दादा हॅलो. गोलू <laughs> हॅलो. विजय दादा हॅलो. लाईव्हला पन्नास लाईक करून टाका हो पटपट. ए मला एक कुरकुर आण जा, पळ. हा लगेच आण, नीट जा नीट आणू दे ना. मस्त आहे. Thank you thank you Deepika ताई. महेंद्र दादा मला सायकल पाठवा. महेंद्र पाटील बरं सायकल कुठली पाठवू दे वरची? बरं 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 ते होय. हम्म. बरं बरं पाठवायची सिस्टीम असती तर लाईव्ह घेतलं नसतं. <laughs> सचिन दादा ताई सबस्क्राईब केलंय कसं बघायचं ते तुम्हाला सदस्यामध्ये दिसतंय की हो सचिन सरगर. रवी दादा जेवण झालं तुमचं झालं की नाही? मनोज दादा हॅलो. राजेंद्र दादा दोन मुलीं हो दोन मुलीच आहेत. मीनाक्षी ताई मला पण कुरकुरे. बरं बरं. आनंद दादा हो तुमचं गाव कोणतं? मोहोळ. पूनम ताई हॅलो. स्क्रीनला डबल टॅप करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर जण नवीन आहेत आपल्या लाईव्ह वरती आज, भरपूर जण नवीन आहे, सगळेच नवीन आहेत म्हणलं तरी पण चालतंय. कारण महेंद्र दादा ताई आता तुमच्या आता काय नवीन व्हिडिओ येत आहे तुमची? हो आता सोडलेत, आज सकाळी सोडलेत की चार व्हिडिओ. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. जी बोलिये मारुतीजी. रणजित दादा हॅलो. मला दोन मुलीच आहे. बरं बरं. राजेंद्र दादा, शुभांगी ताई बोला. अमोल दादा, राणी ताई नमस्कार ताई साहेब जेवण हो हो झालंय. आरती शंकर तुमचं झालं की नाही? दीपिका ताई सासूबाई कुठे गेल्या? घरी आहेत की. मनोज दादा हॅलो, घरीच. विजय दादा thank you. मार दादा मोहोळचे मी. स्क्रीनला डबल टॅप करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. चारशे एकोणतीस जण आहे तो एकदम गडप झाले. दीपिका ताई, चंदर हॅलो. बलराम दादा झालं जेवण तुमचं झालं की नाही? युजर यश हॅलो. जेवण चालीसा. थंडी आहे, भरपूर थंडी आहे. ज्ञानेश्वर दादा, आबा दादा हॅलो. विकास दादा बोला. महेंद्र दादा दाजी कामाला गेलेत. Thank you Rajendra दादा. स्क्रीनला डबल टॅप करा पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. राजू दादा बोला. किरण दादा हॅलो. स्क्रीनला डबल टॅप करून घ्या. आमचा आता नेट संपलं, बाय. बरं बरं मीनाक्षी. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम दादा हॅलो. आबा सोलंके हॅलो. सुदर्शन दादा नमस्कार नमस्कार. रणजित दादा हॅलो. काय नाही लाईव्ह घेतले. संग्राम दादा, जयश्री ताई झालं जेवण तुमचं झालं की नाही? सुरेश दादा thank you. Suresh दादा, अमरीश दादा नमस्कार. संगीता ताई हॅलो. रोहिणी आहे मी. अनिल दादा लाईक कर द्या, thank you. मोहोळचे मी. संतोष दादा, किरण दादा झाले की जेवण तुमचं झालं की नाही? स्क्रीनला डबल टॅप करा पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. किरण दादा, संतोष दादा, अनिल दादा, संगीता ताई सबस्क्राईब करा पटपट. नवीन आहात की हो? <laughs> जगदीश दादा hello. Aba Solanke hello hello hello. <laughs> तुम्ही माझ्या आधी दमलात की काय? शुभांगी ताई काय नाही लाईव्ह घेतलंय. किरण दादा हो. अपर्णा ताई बोला. विजय दादा हॅलो. ए काय रे?
जा मामाला थोडं दे. बोला की ताई. अक्षय दादा, सुरेश दादा, हा नवनाथ दादा बोला. नाही ताई मी आले. हो हो बरं बरं. गणेश दादा, मोहोळचे मी, मोहोळचे. कपिल दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ते कुरकुऱ्यापेक्षा ना मला त्या ह्याच्यामध्ये काय मिळतंय हे लय बघू वाटतंय. तर हे गाडी भेटलेली आहे, गाडीला पाय हाय तर आवरलं. हो हो आवरलं अक्षय दादा. सुरेश दादा, पाठीमागच्या पिवळ्या गोणीत काय आहे? झेरॉक्स मशीन आहे. माझे नाव शरद भुसे, माझा आज वा- बरं बरं काय शरद भुसे, हॅपी बर्थडे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या. राजेंद्र दादा, दाजी काय शेतीच करतात. हर्षली ते हॅलो. किरण दादा, कुरकुरे खाताय? बरं बरं आहो तुमच्या घरी. कधी आलात? खरं का? खरं का? सुखदेव दादा हॅलो. अंजना, हर्षली ताई, झालं की जेवण तुमचं झालं की नाही? कुठे आहात तुम्ही? अं, सोनाताई कुठे आलात तुम्ही नेमकं? नवनाथ दादा हॅलो. बरं बरं संदीप दादा बघू की कुठं आलात सांगा तर की. अंजन संदीप दादा, रोहिणीताई मुलगी बघ म्हणला लाग. बरं बरं नवनाथ दादा. भीमराव दादा, मोहोळचे मी. सुरेश दादा, तुझ्या कानातले माझ्या बायकोला आवडले. बरं बरं हर्षल ताई, हो झालं तुमच्या गावात. बरं या की मग इकडं आमच्या इथं, मी आईच्यात आहे बघा. विजय दादा हॅलो. अण्णा जाधव, झालं की जेवण तुमचं झालं की नाही? आईच्या घरी आहे, पाण्याची टाकी आहे तिथे या. अक्षय दादा, मुलं काय करतात? काय नाही, खेळायला लागले. मोठी पोरगी झोपले. आबा साळुंके, मी माझ्या मामाचा फोन. बरं बरं ओके. जेवण झालं तुमचं झालं की नाही? आता कुठे आलात? संदीप दादा इंस्टावर आहेत आहे. बरं लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. संदीप दादा, रणजित कुठे? काय ताई तुम्ही काय करता? शेती करतो आम्ही, नोकरी नाही मी करत दादा. हो का, हे गाडी भेटली बघा. हो आईच्या घरी आहे अक्षय दादा मी. अं, चंदन दादा काय मी फाईतला जाते. बरं बरं बरं. अंकुश दादा नमस्कार, दहा मिनिटात आली तुमच्यापाशी. बरं बरं आता सध्या कुठे आहात का? बहिरे पाड आपलं सॉरी. <laughs> संदीप दादा हॅलो. पाऊल हॅलो. काय म्हणते रे हे ज्ञानेश्वरा? चंद्रकांत दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सॉरी बरं का, काय नाही लाईव्ह घेतले चंद्रकांत दादा. पाऊल पाऊल अंजना मोहोळचे मी. ताई बरं वाटते ना आता तुला? हो हो बरे आहे की मी. रणजित दादा, दीपक दादा एकदम मस्त आहे. सुरेश दादा, गाडी भाड्याने भेटेल का? बरं. संतोष दादा, तांबडा कला आहे. अजय दादा, गाडी भेटली. बरं बरं. किरण दादा तिथेच राहता का? हो हो जवळ राहतो आम्ही. नवनाथ दादा, मोहोळचे मी. शिवराज दादा हॅलो. अजय दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. ए धर बाई.
तुमच्या गावचा स्टॉपवर. बरं बरं. मोहोळचे मी अंकुश दादा, राजू दादा मोहोळचे मी. अजय जाधव हॅलो, मोहोळचे अजय दादा. स्क्रीनला डबल टॅप करा, पटपट शंभर लाईक करा त्या ताई माझ्यापर्यंत पोहोचेपर्यंत. अजय दादा झालं जेवण तुमचं, झालं की नाही? या कुरकुर खायला. जेवण झालं अजय दादा तुमचं, झालं ना? रणजित दादा हॅलो. सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करायला विसरू नका. Vinu hi my dear darling, sorry for daily, it's still work but don't worry, I will bring beautiful roses today evening, will go out kiss your forehead. Yogesh दादा जय भीम. अजय दादा पाटोळे कुरकुर पाट <laughs> पाटोळे काय खाते आहे? कुरकुर खाल्लं विनोद इंगळे. अजय दादा जय शिवराय. रेड रोज. कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीला खूप आठवण करत असतो, पण आपण त्या व्यक्तीला सांगू शकत नाही. शांत बसून त्या व्यक्तीचा लाईव्ह व्हिडिओ बघत. बरं बरं बरं. राजू दादा thank you. Vaijnath दादा thank you thank you. Vinod दादा लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. काय आहे, गावात आले की फोन करते. बरं बरं नक्कीच करा. मी आहे आईच्या घरी, तिकडं काय जाऊ नका तुम्ही, तिकडं माझ्या घरी काय जाऊ नका. मी आईच्या इथं आहे, आई आईच्या इकडंच या. संतोष दादा जय मल्हार, thank you. अंकुश दादा, रमेश दादा बोला. अजय दादा मी दुबईला आलोय. बरं भारी आहे बरं का मग अजय तुझं. काल कुठे गेलते? काय नाही, कुठे नव्हते. मुकुंद दादा हॅलो. तुकाराम दादा आपलं गाव मोहोळ. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सदुसष्टच्या मोहर जाऊ दे की हो. अर्जुन दादा मोहोळचे मी, मी माझ्या मामाचा फोन घेतलाय, माझं नाव शुभ. बरं बरं शुभांगी ताई. योगेश दादा जय भीम. सुरेश दादा ते आपल्याला रोहिणीसारखी मुलगी. बरं बरं नक्कीच होईल की. धनश्री ताई हॅलो, फोन करते की जवळ. बरं बरं चालतंय, नक्की या.
मम्मा मम्मी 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 मम्मी
हैदराबाद कर. बरं विजय दादा, विठ्ठल दादा मोहोळचे मी. मुकुंद दादा हॅलो. श्रीकांत दादा हॅलो. आदित्य बरं बाय ताई. बरं बरं या नक्की या, वाट बघते मी. भाग्यश्री ताई हॅलो. सुदेश दादा बोला की. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. गाडीत जाऊन स्वतःच ठेवत नाहीत. हेमंत दादा हॅलो. धनश्री ताई तुला कशावरनं वाटलं ग? योगेश दादा हॅलो, व्हिडिओ कॉल कर. सुरेश दादा अरे आता नाही होणार. अरे गीता आहे माझ्या हातात आहे की. हम्म, आबा सोळंके मी चौथीत आहे. बरं बरं. एन के हॅलो. कुणाल दादा, सुरेश दादा तीन मुलं आहेत मला. बरं मी पण कोरफळेचा आहे. बरं अजय दादा, हेमंत दादा झाला चहा नाश्ता सगळं झालं आमचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट.
सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. पाटील दादा, आजकाल युट्यूब आला एक व्हायरसचं, त्याचं नाव काय माहित नाही पाटील दादा. एन के हॅलो. शेखर दादा मोहोळचे मी. कुणाल दादा, ए लाईक करा की रे, शंभर लाईक करून टाका की. एवढं किती भाव खायला लागलात? तीनशे चौदा जण आहेत, पटपट लाईक करा की, सबस्क्राईब करून घ्या. ए चल की गोलू, ए ये बाळा. हॅलो, जेवण झालं अजय दादा? जका Jesus, thank you cutie. Hello, okay Mayur. Kunal दादा बोला. काय आहे? पाण्याची टाकीपाशी भेटलं होतं. बरं बरं, मला एक मुलगा आहे. बरं अजय दादा. कुणाल दादा बोला. हाय श्रावणी. बरं बोला की. योगेश दादा जय भीम. वैभव दादा हॅलो. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. लाईक सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धा. योगेश दादा, देवीदास दादा हॅलो हॅलो. चला पटपट लाईक सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि सगळ्यांना बाय. आता व्हिडिओ मस्त, thank you. का रे बाळा, खाऊ वाटत ना? ऐ तिथे कुरकुर आहे बघ, ते खा. बरं चला मग, मी वाटल्यास नंतर नेते लाईव्हला. दोन हजार सव्वीस में दुनिया खतम है. हो अरे बरं झालं खतम झाली तर टेन्शन मिटलं. वैतागलाय तसं पण जीव ह्या दुनियाला. <laughs> हॅलो ताई, केली लाईव्ह नाही. बरं चला सगळ्यांना बाय. सॉरी, मी कोणाचं उत्तर नाही देऊ शकत. बोलू चला.